बापरे मनीषा, मस्त पार्टी सुरू आहे पाणीपुरीची. हो काकू, या ना तुम्ही पण. मनीषा, एक काम कर, एक प्लेट काकूले पण घेऊन ये. थांब हो मनीषा. अरे शकुनाबाई तुम्ही? थांब मनीषा. शकुनाबाई या ना, या जवळ बा, चला चला घरात बसा. पाहून घे, काही गरज आहे का आता? सांगितलं ना मी येत नाही म्हणून. चालले मायले का आता मैयाही पाहतो ना काय करते तर. पण मायले सपा सांगितलं मी, मी जात नाही पप्पूच्या घरी म्हणून. वाटेल ते होऊ दे, आता जातो मी संदीपच्या घरी. मनीषा बेटा कुठे गेली मनीषा? आण ना पाणी गिनी आण ना. चोपडी आहे माई आई, चोपडी अशाले चोपड चापड चोपड चापड करून मला म्हणेन की जाय जाय बेटा जाय, पण मी ऐकणार याव काय? मनीषा आण ना पाणी, कुठे गेली? शकुनाबाई या ना, या ना घरात या ना. जवळ बुवा या घरात या. पाणी आण मनीषा. तुला सांगतो मी, मला चोपड चापड करायचं काम नाही. मी पहिलेच म्हटलं मी जात नाही म्हणून. मनीषा तू शांत राही ना, जाय पाणी आण. नवरा बायकोनी असे भांडणं होतच असतात. आमची किती वेळा होतात तुला माहित आहे काय? आम्ही असं म्हणतो काय मग घर सोडून जातो म्हणून? तू लहानच मनीषा, तुला समजत नाही काही. मी बरोबर करतो, जाय पाणी आणतो. मला माहित आहे, मला काहीच करत नाही माई आई. चल मी बाहेर चालली जातो. शकुनाबाई या शकुनाबाई.
माय बाई, का बबली शाळेतून आली काय बबली तू? हो काकू, मी शाळेतून आली ना. तुम्ही कुठे गेल्या होते? आम्हाला काय मायबी त्यासारखी नोकरी आहे काय? गेली होती मायबी बाजारांदी, भाजीपाला आणला ना सस्ता मस्ता. काऊन काकू स्वस्त मस्त म्हणता? काकूला गंमत करायची सवयच आहे. काकू तुम्ही आईला काल म्हटलं होतं येतो म्हणून गहू निळू लागायसाठी, आले नाही मग काल? पाय आता तसं म्हणा लागते बबली त्या सासूले, पण त्या सासूले ते म्हटलं होतं मी तू मला बोलवायला येतो म्हणून. जाऊ दे मग. झाली काय मग अक्षयच्या लग्नाची तयारी? हो, आता मी गावालाच जाणार आहे उद्या परवा. या मग काकू तुम्ही पण लग्नात. मग म्हणू नका बोलावलं नाही बबलीने म्हणून. येतो ना, सुषमासोबतच येतो. चल बबली येतो मग. थांब ना आता. मॅडम मॅडम. ममता काय झालं ममता तुला? काही नाही, सोन्यानं मारलं. तुला सांगितलं ना मी ट्युशनमध्ये भांडणं करायचे नाही म्हणून, अभ्यास करत जा, परीक्षा जवळ आली तुमची. हो मॅडम. पोरांना किती की सांगा तरी समजतच नाही. आता पाय ना मॅडमही दिसली मी, आता पिंकीला सांगतो मी, ते ना सांगतो मॅडमले म्हणून दोघीचं बी पाय ना, सोन्याचं बी आणि पिंकीचं बी. ममते चल ये लवकर इकडे. आली आली.
चल चालली मी शांता काकूच्या घरी, थांबतच नाही मी घरांदी.
पप्पू, मला अजिबात अडवायचं काम नाही, मला जाऊ दे इथून.
मनीषा, तुला घ्यायला आलो मी, लवकर बॅग भर, तू वेळ करू नको, लवकर बॅग भर.
पप्पू, मी तुझ्या घरी येत नाही म्हणजे नाही.
मनीषा, जेवढी समजदार पोरगी, तुला समजून नाही राहिलं काय? किती वर्ष मी तुला म्हणून राहिलो घरी चल, घरी चल, घरी चल. तुला माहित आहे काय माझी तब्येत किती खराब होऊन राहिली तू घरी नसल्यामुळे? माझी काळजी करायला कोणी नाही.
शिकू नको पप्पू, काळजी करायला कोणी नाही. ती भावजी कुठे गेली गिरट्या मारणारी? मले म्हणतात मी काळजी करणारा कोणी नाही. बापा, नवऱ्याची काळजी सोडून तर तुमचीच काळजी घेते ते. जा तुमच्या भावजीलाच पहा तुम्ही, मला नका पाहू.
मनीषा, माफ कर मनीषा, मले मी चुकलं असेल तर. लवकर घरी चल मनीषा, त्याशिवाय मले दिवस जात नाही. मनीषा, काय बोलू तुला मी आता? तू लवकर चल मनीषा, लवकर चल.
पप्पू, तुम्ही हात सोडा माझा लवकर. तुम्हाला सांगितलं ना मी येत नाही म्हणजे येत नाही. हा मा पहिला आणि शेवटचा फैसला आहे, लक्षात ठेवा तुम्ही.
मनीषा, रिकाम्या गोष्टी करू नको तू, पटकन चल.
अरे जवई बा, जबरदस्ती नसते होत, प्रेमाने घ्या लागते. येते ना मनीषा, नाही कुठे म्हणते? मनीषा बेटा चल तयारी कर लवकर. पोरगी हे सासरी चांगली वाटते मनीषा, माहेरी बरी नाही वाटत, लक्षात ठेव तू. चल चल लवकर, ते बाबा बी बाहेर उभे आहेत, वाट पाहून राहिली ती.
चल मनीषा लवकर, दुकान उघडा लागते अजून घरी गेल्यावर, सगळे कामच काम आहे, त्याच्यानं सगळे कामं खटकले मग.
मनीषा झाली का मनीषा तयारी? घालू का चप्पल? थांबा थांबा शकू ना बाई, आली आलीस मी. चल मनीषा ये लवकर, नाटकं करू नको.
चल मनीषा, मी तिकीट पण काढले बरं, माहित आहे तुले, मी विमानाचे तिकीट काढले, विमानाचे, आपले हनीमूनले जायसाठी. चल लवकर चल.
तुझ्या भाऊजीला घेऊन जा ना तुम्ही हनीमूनले, मी नाही येत. तुम्हाला ऐकू येत नाही काय?
नाही नाही मनीषा, चल चल लवकर चल. तू काय म्हणतो मनीषा, त्या बापाले घरी या लागेन, नाटकं करून राहिली, मी येत नाही मी येत नाही, तुला चपड चपड करून राहिलो मी. मन तर करते की एक रखून द्या. ओ चिंताजी बाबा, थांबा ना थांबा ना. शांती सांग ना मग लवकर, वावरात बी जाय म्हणतं, थांबा बी म्हणतं. कोणाचा फोन आहे? हॅलो, कोण? मनीषा तू?
शांता काकू लवकर ये ना माझ्या घरी, मग आई मला फोन घे, पप्पूच्या घरी पाठवून राहिली जबरदस्तीनं.
मनीषा, आता तुमच्या मालिकेच्यांनी काय बोलू मी, तू सांग आता, कोणाला तुला घ्यासाठी?
माझी सासू आली, पप्पू आले.
शांती, त्याच्या घरचं तेली पाहू दे, तुला काही घेणं देणं नाही आहे, लक्षात ठेवतो, बोलशील तर माझ्या बहीणच्या याच्यांदी. मनीषा पाय बाई, तुला काय वाटतंय आता? तुझ्या आईचं म्हणणं असं आहे की तू तिकडच जाय म्हणून. आता आई वडिलाच्या पेक्षा मी करू शकत नाही ना मनीषा.
ठीक आहे शांता काकू, मग ठीक आहे.
चिंतेजी बाबा, झाली आता लय खुशी. तुमच्या मनात हेच होतं ना, मनीषा घरी आली पाहिजे तुमच्या बहिणीच्या. गेली मग मायले का मनीषाने न्यायासाठी. झालं तुमचं मन शांत.
शांती, लोकांचा संसार खराब करते का तू? आ, तू नवऱ्याशी भांडत तर मनीषाला भांडायला लावतो काय? तू हे पाहि ना, तू आपल्या घरांनी बायपणाची पोरगी आहे, कार्यक्रम करा लागते. याच्यात तुला डोकसं घाल जरासं. त्या रिकाम्या गोष्टींनी डोकसं नको घालू तू. पाय लवकर, काय ठरवलं मग? मी तर म्हणतो रिंकूच्या घरात करू दे कार्यक्रम, तिची सासू करते म्हणते तर. काय नाही तू टोले घेऊन राहिली, विनाकारण खर्च करतो घरांदी.
लय हुशार आहे चिंताजी बाबा तुम्ही. डिलिव्हरीला खर्च बी तिच्या नवऱ्यानंच लावला, तिचा नवरा औषध पाणी सगळं घेऊन देते. काय केलं मग तुम्ही? सांगा काय केलं तुम्ही? बारशाचा कार्यक्रम करतो तर ते तुमच्या जीवावर येऊन राहिली.
काही करत बस, सांगू नको मला तू. चाललो मी वावरात.
जा ना, त्यांना बहिणीच्या घरी नेऊन त्यांना काही पाहिजे असेल तर. पोरीचं म्हटलं, पोराचं म्हटलं की मोठा फुग्गा येते तुम्हाला, आणि बहीणचं मोठं म्हटलं की हरीक येते. जा ना अण्णा, तुमच्या बहिणीला आणा जेवण करायसाठी. आणता का चिंताजी बाबा?
खरंच का शांती? बरं बरं, वावरात जाता जाताना जातो शकुनाबाईच्या घरी, मग सांगतो शांतीने बोलावलं जेवण करायला म्हणून.
सांगा ना, जा. हे तर तुम्हाला सांगाच नाही लागत. चतुर माणूस, चतुर अशारे. कार्यक्रम नको करू, कार्यक्रम नको करू. पाय सगळ्या डोळ्यातून राहिला कार्यक्रम करणं. सुने तशीच म्हणते.
मला 100% माहिती आहे म्हणा, मनीषा आमच्या घरी येत नाही म्हणून. मनीषा, तू येऊच नको. चल, मी स्वयंपाक बनवून घेतो. माझ्या सासूले, पप्पूले, संगळीले माहीत पडलं पाहिजे, हे लय आतुरतेने वाट पाहून राहिली देराणीची. मनीषा कधी येते, मनीषा कधी येते. चल आता जराशी नाटकं तर मला करावंच लागतील. मनीषा, ते आईच्या आवडीचे आणि ते आवडीचे मस्त मी गुलाबजामुन बनवतो. पाय मग पप्पू म्हणेन, नाही नाही, माई वहिनी चांगली आहे. माई सासूही म्हणेन, नाही नाही, माई सुंदर वाट पाहून राहिली होती मनीषाची. चल मग मनीषा, पण येऊ नको तू.